शंभरावं अखिल भारतीय मराठी नाट्यसंमेलन अवघ्या हो दोन दिवसांवर येऊन ठेपलं आहे गाव येथील श्री मोर्या गोसावी क्रीडा संकुलावर सहा व सात जानेवारी रोजी नाट्यसंमेलनाचं आयोजन करण्यात आलं असून येथील मुख्य सभामंडपाची तयारी जवळपास पूर्ण झाली आहे नाट्यसंमेलनाचे आयोजक अखिल भारतीय मराठी नाट्य परिषद पिंपरी चिंचवड शाखेचे अध्यक्ष भाऊसाहेब भोईर आणि पदाधिकाऱ्यांनी मुख्य सभामंडपाची पाहणी करून तयारीचा आढावा घेतला स मुख्य सभामंडपाच्या तयारीविषयी बोलताना संमेलनाचे आयोजक भाऊसाहेब भोईर म्हणाले संपूर्ण मैदानावर तब्बल पासष्ट हजार स्क्वेअर फुटाचा मांडव नाट्यसंमेलनासाठी घालण्यात आला आहे यामध्ये पाच हजार रसिक प्रेक्षकांसाठी आसन व्यवस्था करण्यात आली आहे नाट्यसंमेलनात दोन दिवसात भरगच कार्यक्रम असल्यानं कलाकारांच्या सोयीसाठी पाच ग्रीन रूम एक वातानुकूलित व्ही आय पी रूम तयार करण्यात आली आहे तसंच सभामंडपात मंडपात डी स्क्रीन लावण्यात आली आहे नाट्यसंमेलनाच्या प्रत्येक बाबीमध्ये वैविध्य आणण्याचा कौतुकास्पद प्रयत्न आम्ही करत आहोत त्यामुळं हे शंभरावं नाट्यसंमेलन ऐतिहासिक ठरेल याविषयी शंका नाही प्रशांत दामेंच्या अध्यक्षतेखाली मिटिंग झाली आमचे विश्वस्त उदयजी सामंत आदरणीय पवारसाहेब आणि सर्वांनी एक मुखानं एक मतानं की बाबा पिंपरी चिंचवड शहरामध्ये शुभारंभ पुण्यामध्ये व्हावा ना खऱ्या अर्थानं उद जे उद्घाटन शंभराव्या संमेलना ते पिंपरी चिंचवड शहरामध्ये व्हावं आणि आता पिंपरी चिंचवड शहरामध्ये एवढं मोठं संमेलन होत असताना किंवा नियमक मंडळानं विश्वास दाखवल्यानंतर शंभरावं आहेत तर त्या ह्यापूर्वी असं आता पूर्वी आधुनिकतेची ती झालं नव्हती मला नव्याण्णव नव्याण्णव साली एकोणऐंशीवं संमेलन या ठिकाणी घेतलेलंच होतं पण त्यावेळेची जे पद्धत होती किंवा त्या पद्धतीने जे सोशल मीडिया किंवा आता इलेक्ट्रॉनिक्स ह्या सगळ्या आधुनिक जे आलेलं आहे आधुनिकीकरण त्याचा एक ॲडव्हान्टेज घेणं आणि त्याही पलीकडे जाऊन यापूर्वी आम्ही थोडा अभ्यास केला की संमेलन म्हणजे एक, एक दोन तीन ठिकाणी एक एक ठिकाणी झालं सकाळी उद्घाटन झालं दुसऱ्या दिवशी समारोप झाला संमेलन संपलं आता आमचं शहर एवढं मोठं झालेलं आहे की आता भोसरीवाल्यांना माहीतच मा वाटतच नाही की आम्ही पिंपरी चिंचोडमध्ये मग त्यांना पण वाटलं पाहिजे की मी पिंपरी चिंचोड शहरामध्ये राहतो सांगवीच्या लोकांना नदीमध्ये इकडं कधीच त्यांचा संपर्क नसतो मग निळू फुले आहे तिकडं प्राधिकरण हा एरिया कम्प्लीट वेगळाच आहे तिथं गदी माडगुळकर आहे रामकृष्ण मुरे तर आपल्याला ज्ञात आहेच अशा सर्व ठिकाणी मला नाही वाटत की अडुसष्ट प्रोग्राम आहेत सतरा व्यावसायिक नाटक अवधूत गुप्तींची संगीत रजनी आमच्या मराठी नाट्य आणि सिने असे अभिनेते नेत्रींची त्यांची कलाकार रजनी म्हणजे दोन असं नाही की प्रायोगिक असू द्या हौशी असू द्या एकांकिका असू द्या आणि ह्या संमेलनाचं वैशिष्ट्य म्हणजे बालनगरी संमेलनामध्ये दु दुसरं संमेलन त्याचा वेगळाच पेन्ड्रॉल त्याचं वेगळंच नि हे या सगळ्या पद्धतीनं एक अविस्मरणीय म्हणजे इथून पुढं झालं तर हरकत नाही पण ह्यापूर्वी नाही संमेलन झालं आणि शंभरावं मिळणं हे आमचं सद्भाग्य आहे तर आम्ही त्या प्रशांत दामले आमची सर्व टीम या ज्या विश्वासार्थेनं आमच्या या जबाबदारी सुपवलेल्या आहे नियामक मंडळानं तो विश्वासार्थ सिद्ध करण्याची ही योग्य संधी आहे आणि माझं शहर जे आहे हे काय शहर आता होतं औद्योगिक म्हणजे पुणे ही सांस्कृतिक राजधानी आहे तर ह्या संमेलनानंतर आमची पिंपरी चिंचोड ही उपराजधानी म्हणून जाहीर होईल okay. okay. एकूणच व्यासपीठाला पुण्याचं नाव देण्यात आलं आणि ओव्हरऑल जो इथे जो हा थिएटर सारखा असा नाही मला मी दहा वर्ष नियामक मंडळात सदस्य आहे आणि ह्यापूर्वीची बावीस संमेलनं मी स्वतः जाऊन पाहिलेली कुठं उनिवा असतात कुठं काय राहू शकतं आणि काही मंडपवाले आहेत की त्यांना ह्याचा हातखंड आहे म्हणजे त्यामुळं मला कुठेही आम्ही उस्मानाबादला पण अशाच पद्धतीचं संमेलन मंडप व्यवस्था केली होती त्यामुळे ह्या सर्व गोष्टीची कुठं काय कमी असतं कुठं अडचण येऊ शकते या सर्व गोष्टीचा मला पूर्व या ह्या संमेलनास आला आणि म्हणून मंडप उत्तम प्रकारे म्हणजे असं वाटलं नाही पण की आपण घरात पाहून कार्यक्रम पाहत बसून घरात पाहत आहे अशा पद्धतीने व्यवस्था केली रे मग अंतिम टप्प्यात तयारी आता तुम्ही पाहताच आहे आता एक उद्या आमची चार तारखेला संध्याकाळी कदाचित रिहसलच होईल सगळे संध्याका पूर्ण पाच तारखेला आम्ही कार्यक्रम करून बघणार पाच तारखेला रंगमंच पूजन एक अशी प्रथा आम्ही केलेली आहे की त्यातनं आमचे जे आता नियामक मंडळाचे जे जे सदस्य येतील कारण का ते संमेलनाला आल्यानंतर खरं तर मध्यवर्तीचं संमेलन आहे त्यामुळे ते आले तर त्यांच्या हस्ते काय चांगलं शगुण जो आहे तो रंगमंच पूजनाने आम्ही करणार ចុះ